नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने पीक विमा कंपनीला चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याचे आदेश हे दिलेले आहे व ती चौदा जिल्हे कोणती आहे, त्या एकूण जिल्ह्यात शेतकरी मित्रांनो किती कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास मंजूर रक्कम किती आहे त्याची आकडेवारी आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या लोकसभेची निवडणूक लागली असून शासनाने आचारसंहितेपूर्वीच ही यादी प्रसारित केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला जिल्हा यात कोणता आहे व तालुका कोणता आहे व त्या जिल्ह्यामध्ये किती कोटीपर्यंत ही रक्कम त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता बघावा, जेणेकरून आपला जिल्हा व त्या जिल्ह्यासमोरील तालुक्यासमोरील किती कोटी मंजूर आहे त्या संबंधित आकडेवारी हे तुम्हाला स्पष्ट होईल व संपूर्ण माहिती ही महत्त्वाची असून शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास पस्तीस लाख असे शेतकरी आहे ज्यांना पीक विमा वाटप होणार आहे. यासाठी शासनाने दोन हजार कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर केलेला आहे. आता हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. यासाठी शासनाने अकरा मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांचे बँक खात्यामध्ये जमा करावा असे स्पष्ट आदेश पीक विमा कंपनींना शासनाने दिलेले आहे. यंदा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला होता. त्याचसोबतच दिवाळीनंतर अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले होते. अशामध्ये ज्या शेतकऱ्यांनी सतर्क राहून एक रुपया पीक विम्याचा हा लाभ घेऊन पीक विमा काढला होता त्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई ही मिळणार आहे. परिणामी नोव्हेंबर महिन्यामध्ये पीक विम्याचा पहिला टप्पा हा वाटप करण्यात आला होता, अग्रिम रक्कम. तर दुसऱ्या टप्प्याचे वाटप हे या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यांना किती वाटप केले आहे याबद्दल संपूर्ण तालुकानिहाय हे माहिती आलेली आहे आणि त्याचबरोबर उर्वरित चौदा जिल्ह्यांसाठी किती कोटी निधी हा मंजूर झाला आहे, त्यासोबतच त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र झाले त्या संबंधित यादी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, म्हणूनच त्या शेतकऱ्याने आपला पीक विमा हा काढला होता. अशा शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये एकूण सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयेची वितरण हे करण्यात आली होती. त्यामध्ये बराच शेतकऱ्यांची पडताळणी झाली नाही, त्यामुळे त्यांना पीक विमा भेटलाच नाही. अशा शेतकऱ्यांनी फेब्रुवारी महिन्यात पडताळणी पूर्ण झाल्यानंतर उर्वरित एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकूण शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये एवढी भक्कम रक्कम जमा करण्यास सुरुवात केली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना विम्याची अग्रिम रक्कम झाल्याचे सुद्धा एस एम एस सुद्धा पाठवलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तालुका निहाय किती शेतकरी व अग्रिम रक्कम किती, त्या संबंधित मंजूर रक्कम आहे. अंबोजोगाई अंबेजोगा अंबेजोगाई बारा कोटी सव्वीस लाख, एकूण शेतकरी आहे बारा हजार. आष्टी, बीड, धारूर, गेवराई, केज, माजलगाव, परळी, पाटोदा, शिरुरी, वडवणी हे एकूण तालुके असून शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूया राज्यातील चौदा जिल्ह्यांतील ज्या पीक विमा वाटपास सुरू झालेली आहे त्या चौदा जिल्ह्यांची यादी. पीक विमा शेतकऱ्याच्या बँक खात्यावर अकरा मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत जमा होणार आहे. याची याचे आदेश शासनाने पीक विमा कंपन्यांना दिलेले आहे. त्यासोबतच चौदा जिल्हे असून त्या जिल्ह्याची स्वतंत्र निधी हा घोषित केला असून त्या जिल्ह्यांना खालीलप्रमाणे रक्कम देखील हे मंजूर करण्यात आलेली आहे. पहिला जिल्हा आहे अमरावती, याच्यामध्ये मंजूर रक्कम आहे आठ लाख. दुसरा जिल्हा आहे लातूर, याच्यामध्ये मंजूर रक्कम आहे दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख. समोरचा जिल्हा आहे नागपूर, नागपूरमध्ये बावन्न कोटी एकवीस लाख हे मंजूर रक्कम आहे. परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे सहा कोटी अकरा लाख मंजूर आहे. त्यानंतर आहे जालना, जालनामध्ये एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये हे मंजूर आहे. त्यानंतर आहे कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये शेतकरी मित्रांनो तेरा लाख हे मंजूर रक्कम आहे. त्याच्यानंतर आहे अकोला, अकोल्यामध्ये सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख हे मंजूर रक्कम आहे. त्याच्यानंतर आहे धाराशिव, धाराशिव जिल्ह्यामध्ये दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये हे शेतकऱ्यांना वितरित करणार आहे. त्यासमोर आहे बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यातील अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये हे वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर आहे बीड जिल्ह्यामध्ये दोनशे एकेचाळीस कोटी एक एकेचाळीस लाख रुपये हे मंजूर आहे. त्यानंतर आहे सांगली, सांगली जिल्ह्यातील बावीस कोटी चार लाख रुपये हे मंजूर केलेले आहे. त्यानंतर आहे सातारा, सातारा जिल्ह्यामध्ये सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये हे मंजूर केलेले आहे. त्यानंतर आहे सोलापूर, सोलापूरमध्ये एकशे अकरा कोटी एकेचाळीस लाख रुपये हे शासनाने मंजूर केलेले आहे. त्यानंतर आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये हा मंजूर केलेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे संपूर्ण रक्कम एकतीस मार्चच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी शासनाने आचारसंहितेच्या पूर्वीच मंत्रिमंडळाने पीक विमा कंपनींना आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आणि अनेक शेतकऱ्यांचे आधार कार्ड ई के वाय सी झाले नसेल तर त्या शेतकऱ्यांनी देखील आपले आधार कार्ड अपडेट करून ई के वाय सी करून घ्यावे, जेणेकरून आलेला पीक विमा हा आपल्या शेतकऱ्यांचा अडला नाही पाहिजे. म्हणून शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा आधार कार्ड जे होऊन नसन त्या शेतकऱ्यांनी आधार कार्डची ई के वाय सी करून घ्यावी, जेणेकरून अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम हे संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण आहे म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोचला पाहिजे, यासाठी सर्वांनी शेअर कराव्या, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती हे आपल्या शेतकऱ्यांपासून जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.